Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याबद्दल राज्य शासनाचे मनस्वी आभार. अध्यक्ष संतोष करांडे. सांगोला येथील उपोषणाची शासनानं तातडीनं दखल घेऊन केली महामंडळाची स्थापना. संपूर्ण महाराष्ट्रात विखुरला गेलेला असलेल्या लोणारी समाजाच्या आर्थिक उन्नतीकरिता लोणारी समाजाचे पितामह समाजरत्न विष्णुपंत दादरे आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात यावी अशी महामंडळ महाराष्ट्रातील लोणारी समाजाची गेली अनेक दिवसांपासूनची मागणी प्रलंबित होती. याच मागणीच्या अनुषंगानं नुकतेच सांगोला इथं बेमुदत आमरण उपोषण सुद्धा पुकारण्यात आलं होतं. या उपोषणाची दखल घेत दस्तूर खुद्द मंत्री महोदय नामदार अतुलजी सावे यांनी आम्हा उपोषण करताना स्वतः भ्रमणध्वनीवरून लवकरात लवकर आर्थिक विकास महामंडळ स्थापन करू असं आश्वासित केले होते. त्या त्या अनुषंगानं त्यांनी मंत्रालयामध्ये बैठक देखील आयोजित केली होती. संपूर्ण महाराष्ट्रातील लोणारी समाजातील समाज बांधव हे महामंडळ स्थापन व्हावे याकरता प्रयत्नशील होते. या सर्वांच्याच प्रयत्नांना यश येऊन अखेर समाजरत्न पितामह विष्णुपंत दादरे लोणारी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये मंजूर करण्यात आली आहे. याबद्दल राज्य शासनाचे सांगोला तालुका लोणारी समाजसेवा संघाच्या वतीनं मनस्वी आभार व्यक्त करण्यात येत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.